नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 24 जुलै 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 3100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3400 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2320 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,250 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,650 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,400 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6480 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6275 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4450 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट दररोज तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.